बोरीपासून जवळच असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन 2025 तसेच कैलासवासी गोरखनाथ रामलिंग चौधरी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिनांक 17 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आले. सदरील रक्तदान शिबिरात श्री DG Chaudhari यांचे 53वे रक्तदान संपन्न झाले. तसेच 2001 ते 2025 हा रक्तदानाचा रौप्य महोत्सव साजरा करण्यात आला. या रक्तदान शिबिरात निवळी खुर्द, जिंतूर, बोरी आणि केंद्रांतर्गत 32 रक्तदात्यांनी आपलं अनमोल रक्तदान करून एक आदर्श उभा केला. सदरील शिबिरात निवळी खुर्द शाळेतील विद्यार्थ्यांची पण दंतरोग आणि मुखरोग तपासणी जिंतूरचे डॉक्टर मुकेश गोरे आणि डॉक्टर संध्या गोरे यांनी तपासणी करून पुढील मार्गदर्शन केलं. सदरील शिबिरास गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावचे युवक नितीन ठोंबरे, माणिक ठोंबरे, शंकर ठोंबरे तसेच इतर युवकांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी शाळेतील शिक्षिका ज्योत्स्ना नलेवाड, सोनाली पटवे यांनी पण परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष बारबिंडे यांनी केले, तर आभार श्रीमती रुपाली खैरे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.